नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
स्वरागिनी फौंडेशनचा लोगो अनावरन व महिला सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील संजय तेलनाडे फाउंडेशन व स्वरागिनी फाउंडेशन मार्फत आठ मार्च महिला दिनानिमित्त मंगलधाम येथे रविवार दिनांक तीन मार्च ते शुक्रवार दिनांक आठ मार्चपर्यंत महिलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आठवडाभर चाललेल्या या विविध कार्यक्रमाचा आठ मार्च रोजी सांगता समारोह करण्यात आला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रास्ताविकामध्ये सौ उमा दांडे मॅडम यांनी सौ स्मिता तेलनाडे, सौ सारिका तेलनाडे व स्वरागिनी फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत असलेल्या व भविष्यात करण्यात येणाऱ्या सामाजिक कार्याची माहिती सांगितली. त्यानंतर स्वरागिनी फाउंडेशनच्या लोगोचे अनावरन इचलकरंजी नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा सौ मेघा चाळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्षा श्रीमती सुप्रिया गोंदकर, इचलकरंजी नगरपालिकेच्या माजी शिक्षण सभापती सौ सुनीता मोरबाळे, स्वरागिनी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ स्मिता तेलनाडे, उपाध्यक्षा सौ सारिका तेलनाडे, खोतवाडी ग्रामपंचायत सदस्या सौ माधुरी सुतार, सौ सुजाता स्वामी आदी उपस्थित होत्या. मनोगतामध्ये सौ स्मिता तेलनाडे यांनी रविवार तीन मार्चपासून ते शुक्रवार आठ मार्चपर्यंत महिलांसाठी घेत असलेल्या विविध कार्यक्रमाची माहिती सांगितली. स्वरागिनी म्हणजे ज्यांच्या मनगटात बळ आहे, स्वतःच्या कर्तृत्वाने स्वतःचं अस्तित्व निर्माण करणे म्हणजे या माझ्या स्वरागिनी फाउंडेशनचा अर्थ असून ज्याला स्त्री आई म्हणून कळली असा जिजाऊंचा शिवबा आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली असा मुक्ताईचा ज्ञानदेव आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली असा राधेचा श्याम आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम, अशा अनेक रूपातून स्त्रिया आपले कर्तृत्व पार पाडत असतात. अशा या कर्तृत्ववान स्त्रियांना व ज्या विविध क्षेत्रात कार्यरत राहून आपल्या कार्याचा वेगळा ठसा निर्माण केला आहे अशा कर्तृत्व संपन्न स्त्रियांना फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार देऊन गौरव करताना मला विशेष आनंद होत आहे. भविष्यात स्वरागिनी फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा वाढता आलेख आपल्यासमोर नक्की दिसेल अशी खात्री दिली. तर माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांनी तेलनाडे परिवाराचे सामाजिक कार्याची माहिती सांगून महिला दिनानिमित्त उपस्थित सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. माजी शिक्षण सभापती सौ सुनीता मोरबाळे यांनी स्त्री कर्तृत्वाबद्दल माहिती सांगितली व स्वरागिनी फाउंडेशनच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर माजी नगराध्यक्षा सौ मेघा चळके यांनी तेलनाडे परिवार करत असलेल्या सामाजिक कार्याबद्दल माहिती सांगितली व स्वरागिनी फाउंडेशनने सुरू केलेल्या या छोट्याशा रोपट्याचे भविष्यात मोठे वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही असे गौरवोद्गार काढत स्वरागिनी फाउंडेशनच्या पुढील सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या.
तर सौ वर्षा रुकडे मॅडम यांनीही मनोगत व्यक्त केले. त्यानंतर विविध उपक्रमात सहभाग नोंदवत नंबर आलेल्या स्त्रियांचा सन्मानपत्र व बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. तर समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचाही पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रसिद्ध युवा व्याख्याते ह भ प प्रथमेश इंदुलकर महाराज यांचे उत्कृष्ट असे व्याख्यान झाले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अर्चना इंगळे यांनी केले, तर आभार महालिंग मिटारी यांनी मानले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय तेलनाडे फाउंडेशनचे सर्व सदस्य व स्वरागिनी फाउंडेशनच्या सर्व महिला सदस्यांसह सौ स्वाती अनुप सिदनाळे, सौ लक्ष्मी राकेश कुंभार, सौ उमा अभिजित बुचडे, कुमारी प्रियांका उडपी यांचे विशेष सहकार्य लाभले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.